विठ्ठल परिवाराची स्थापना एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवला स्वर्गीय आदरणीय वसंतदादा काळेसाहेबांनी केली होती आणि त्यावेळेपासून मी आदरणीय वसंतदादांबरोबर त्यांच्या हाताखाली काम केले त्याच्यानंतर आदरणीय भारतनानांच्या हाताखाली काम केले आहे साहेबांबरोबर या ठिकाणी खासदार साहेबांबरोबरही काम केले आणि त्यांच्या विचारांनी काम करत असताना मी ज्या दिवसापासून या ठिकाणी राजकारणामध्ये आहे त्या दिवसापासून या तिघांचेही फोटो त्या ठिकाणी माझ्या बॅनरवर लावत आहोत लावत असतो आणि हे मान्य सन्मान्य राजसाहेबांनाही या ठिकाणी माहीत आहे त्यामुळं या ठिकाणी त्यांच्या विचारानं काम करत असताना आदरणीय भगीरथदानी जे माझ्याबद्दलचं काल वक्तव्य केलं आहे ते काय मी फोटो आत्ता लावत नाही तर ते मी मी पहिल्यापासूनच ते फोटो लावतो आहे आदरणीय नानांच्या निधनानंतर भगीरथ दादा हे विठ्ठल साखर कारखान्याचे चेअरमन झाले आणि त्यावेळेपासून ते परिवाराचे नेते आहेत परंतु या ठिकाणी मी एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवपासून विठ्ठल परिवारासोबत काम करतो आहे आणि संपूर्ण विठ्ठल परिवाराला माहीत आहे त्यांच्या या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष मान्य राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली मी काम करत असताना पंढरपूर मंगळवडामध्ये आदरणीय वसंतदादा असतील आदरणीय भारतनाना असतील आदरणीय साहेब असतील यांच्या होऊन त्यांनी ज्या पद्धतीने या भागामध्ये चांगल्या प्रकारचं काम केलं आहे त्यांच्या विचारानंच या ठिकाणी मी काम करतो आहे मी या विषयावर आता मी आ, काही बोलणार नाही मी हे तिन्ही जे महानुभूती होते आदरणीय वसंतदा असतील आदरणीय नाना असतील आदरणीय माढिक साहेब असतील यांच्या विचाराने या ठिकाणी मी काम करतो नाही कसं आहे की या ठिकाणी आम्ही श्रद्धेने त्या ठिकाणी सर्व मुस्लिम बांधवांसोबत मी अजमेरला गेलो होतो त्या ठिकाणी अजमेर दौऱ्यात आम्ही त्या ठिकाणी साकडं घातलं की बाबा संपूर्ण महाराष्ट्रच पंढरपूर मंगळवाडा संपूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी शुभलम शुभलम होऊ द्या सगळ्यांची या ठिकाणी चांगलं होऊ द्या म्हणून अतिशय स्वच्छ भावनेने त्या ठिकाणी आम्ही दर्शनाला गेलो होतो